जगातील सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे प्रेम, जी सहसा मिळतच नाही. खूप काही नको मला तुझ्याकडून, फक्त एकदा मिठीत घे आणि म्हण, तुझी साथ कधीच सोडणार नाही. गोड आठवणी आहेत तिथं जिथं हळुवार भावना आहेत, हळुवार भावना आहेत जिथं, अतूट प्रेम आहे तिथं, अतूट प्रेम आहे तिथं जिथं तू नक्कीच आहेस. भरपूर वेळ झाला तरी तू आली पण नाहीस. तू येशील म्हणून मी कुठं गेलो पण नाही. तुझ्यावर प्रेम करणं बरोबर आहे की नाही मला माहीत नाही, पण तुझ्यावर प्रेम करायला खूप आवडतं. कधी आपण सोबत असू किंवा नसू, पण हे स्वप्न पाहायला खूप आवडतं. प्रेम काय आहे माहीत नाही मला, पण ते तुझ्या इतकं सुंदर नसेल, नक्कीच नसेल. प्रत्येक जन्मी हवंय मला. मी तुला सोडून कुठेच जाऊ शकत नाही, कारण तू माझा जीव आहेस. जर खरं प्रेम असेल तर दुसरा कोणता व्यक्ती आवडतही नाही, आणि आवडलाच तर ते प्रेम खरंही नसतं. मोठं होण्यासाठी कधीतरी लहान होऊन जगावं लागतं. सुख मिळवण्यासाठी दुःखाच्या सागरात पोहावं लागतं. मनापासून प्रेम करणारा कधीच वेडा नसतो, कारण ते वेड समजून घेण्यासाठी कधीतरी मनापासून प्रेम करावं लागतं. एक गोष्ट मला अजूनही समजली नाही, त्रास प्रेम केल्याने होतो की आठवण आल्याने? एखाद्या व्यक्तीवर काही काळ प्रेम करणं हे केवळ आकर्षण असतं, पण एकाच व्यक्तीबद्दल कायम मरेपर्यंत आकर्षण असणं हेच खरं प्रेम असतं. स्वप्नातल्या राजकुमाराबरोबर रिप्लेस मला करशील का? आणि या वेड्याच्या आयुष्यात स्वप्नपरी म्हणून अवतरशील का? माझ्या आयुष्याचा पतंग खूप उंचावर उडेल जेव्हा माझं पिल्लू माझी फिरकी पकडायला माझ्याबरोबर उभं असेल. मला तुझं हसणं हवं आहे, मला तुझं रुसणं हवं आहे, तू जवळ नसतानाही मला तुझं असणं हवं आहे. तू जर खरंच माझा टॉपिक असताना तर तुला कधीच चेंज केला नसता, पण तू माझी लाईफ आहेस and I can't change my life. आपलं प्रेम हे एक फूल आहे ज्याला मी तोडू शकत नाही आणि सोडूही शकत नाही, कारण तोडलं तर सुकून जाईल आणि सोडलं तर दुसरा कोणीतरी घेऊन जाईल. जो व्यक्ती खूप भांडणं करूनही तुम्हाला मनवायची क्षमता ठेवतो, समजून जा की तोच तुमची व्यक्ती तुमच्यापेक्षा तुमच्यावर जीवापाड प्रेम करतो. प्रेमाच्या ह्या प्रेमळ हृदयात आज अचानक धडधड झाली, डोळे भरले पाण्याने आणि पुन्हा तुझी आठवण आली. कुठं जाणार सोडून तुला, जीव माझा तूच आहेस. कोणी काहीही म्हणू दे, माझ्या मनात तूच आहेस. ज्या व्यक्तीशी बोलताना 10 वेळा बाय बोलल्यानंतरही तुम्हाला कॉल कट करू वाटत नाही, तेव्हा समजून जा की तुम्ही त्या व्यक्तीच्या प्रेमात वेडे झालेला आहात.
तू आहे म्हणून तर सगळं काही माझं आज आहे. हे जग जरी नसलं तरी तूच माझ्या प्रेमाचा ताज आहे. प्रेम कधीच अशा माणसांना शोधत नाही ज्याच्याबरोबर राहायचं आहे. प्रेम अशा माणसांना शोधतं ज्याच्याशिवाय राहूच शकत नाही. भेटलीच पाहिजे म्हणून प्रेम करणं म्हणजे डीप लव. भेटणार म्हणून माहीत असून सुद्धा प्रेम करणं स्ट्रॉंग लव. आणि भेटणार नाही म्हणून माहीत असून सुद्धा प्रेम करणं म्हणजे रिअल लव.